हाय नमस्कार, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या किचन अँड फनमध्ये. तर तुम्हाला आज मी इथं दाखवणार आहे की ब्रेड पिझ्झा कसा बनवायचा. तर सर्वात आधी आपण घेतलेलं आहे बटाटं. बटाट्याला छान चिरून त्याचे स्लायसेस कट करून तव्यावरती फ्राय करून घ्यायचे आणि शिमला मिरची घ्यायची, त्याला पण छान असं बारीक चिरून घ्यायचं. चिरल्याच्या नंतर ते पण थोडंसं तव्यावर तेल टाकून फ्राय करून घ्यायचं. आणि मी थोडंसं टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटोला पण तसंच फ्राय करून घ्यायचं. टोमॅटोला जास्त फ्राय करायचं नाही, जेणेकरून ते जास्त शिजणार नाही. थोडंसं मीठ टाकून त्याला हलकंसं मी भाजून घेतलेलं आहे आणि त्याला पण एका प्लेटामध्ये काढून घ्यायचं. तर मी सर्व एका प्लेटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता तव्यावरती थोडंसं तेल टाकून मी वरती ब्रेड ठेवलेला आहे आणि ब्रेड छान असं थोडंसं भाजून घ्यायचं, तेल टाकून खालून वरून परतून घ्यायचं त्याला छान. हे बघा, अशा कलरचं ह्याला छान असं भाजून घ्यायचं. जर तुम्ही माझ्या किचन तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूब किचनमध्ये आणि फनमध्ये बघायला मिळतील. तर आता आपण ते भाजून झालेलं आहे आणि त्याच्यावरती आपण सॉस लावलेला आहे आणि पिझ्झा सॉस आणि टोमॅटो केचप लावलेला आहे. तर त्याच्यावरती आता टोमॅटो बटाटं ठेवून घ्यायचं आणि शिमला मिरची पण छान असं ठेवून घ्यायची वरती. तर या प्रकारे त्याला छान असं सजवून घ्यायचं. आणि मी एक तर मी ह्या ठिकाणी एक आ चीज पीस घेतलेला आहे आणि त्याला छान असं बारीक कट करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावरती ते ठेवून घ्यायचं. जर तुम्हाला जर जास्त तिखट खायचं असेल तर त्याच्यावरती तुम्ही चिली फ्लेक्स म्हणजेच मिरची चिरूनही टाकू शकता आणि किंवा वरून मिरची टाकूनही खाऊ शकता. मी लहान मुलीसाठी बनवते म्हणून त्याला जास्त स्पायसी बनवत नाही. तर तुम्ही ही रेसिपी खूपच छान लागते, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, इथं आपलं खालून वरून परतून झालेलं आहे. छान अशा टाईपने त्याला भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता आपलं टोस्ट छान वरून खालून भाजून झालेलं आहे. तर त्याला एका प्लेटामध्ये काढून घ्यायचं. त्याच्या आधी त्याला आपण कट करून घेऊया. तर या प्रकारे त्याला कट करून घ्यायचं सँडविच. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये तुम्ही असंही खाऊ शकता होती. मला असं कटिंग करून घ्यायचं होतं मुलीला म्हणून ते मी कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की मध्ये आपल्या म्हणजे व्हेजिटेबल्स सगळे शिजून छान असे फ्राय होऊन निघालेले आहेत. तर तुम्ही आता ह्याला सॉससोबत एन्जॉय करू शकता. धन्यवाद.